आणि हा मला दुसरा डाव लागला. असाच आम्ही पाच पानच खेळतो.
आणि मध्ये पहिला डाव लागला मला, डाव लागायचा नाही. तिसऱ्या डावाला पहिला दुसरा डाव आला लगेच.
पहिला डाव मला लागला, दुसरा बहिणीला लागला आणि तिसरा आता मला लागला.
हा, नंतर डाव लागणार नाही. अरे किती खोटा बोलायचा माणसानी.
आणि
नंतर डावच लागणार नाही. अरे हे काय डाव लागणार आहे? पहिला डाव रे पाना बघली पण नाही आता लगेच सुटली. अय असं केलं का?
आणि आणि आम्ही असं पाच पानच खेळतो का एक रुपयाच लागे.
गौराई देवी खुश झाली वाटतं. हा,
मी तेच बोलली, आता एवढी वर्ष आली, आता जरा रुपये
हे माझे थांबा, तुम्हाला 5 रुपये देतो, ते द्या इकडे.
घे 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 पाना घे, पाना घे, चल पाना चपक
वाढायला पाहिजेत ना.
लावलं ना,
चपक कर काय ते.
सोनूताई सोनूताई तुम्ही काय खाणार?
तुम्ही काय देणार ते खाणार
काय नाही देणार घरी जा.
का म्हणून एवढ्या अख्ख्या दिवसाचा प्रवास करून आम्ही इथे आलो.
नाश्ता करून करायला घरी जाणार आहेत. नाश्ता करून करायला घरी जाणार आहेत.
आणि आमच्या त्या टीव्हीतले अक्का साहेब अशा गुतल्यात, अडकल्यात.
अक्का साहेब.
शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे गौरी पूजनाचा दिवस आणि आदल्या दिवशी जरी गौर आणली असली फुलांची तरी दुसऱ्या दिवशी ही पत्री आणायला जायलाच लागतं. त्यामध्ये 5 फुलं गौरीबाईची आणि असं बाकीचे वेल वगैरे असतात. पूजनाच्या दिवशी ते आणायचं असतं. आणि हे आमची पारिजातकाची फुलं पहा, भरपूर पडला होता सडा, मी बाजूला केला आणि भरपूर जणांनी नेला पण. आणि गौरीबाई बसण्याच्या दिवशी पाऊस आलाय.
फोटो काढते.
हो.
तुला येतो का काढता? घरी घरी चाललंय म्हणून फोटो काढते हो.
आणि ही बघा आमची आई पण चालली आता.
सांग. आमची आई आली ती गौरीच्या पाया पडायला आणि आता चालली मंडळी.
ही बघ.
भाग्याचा पगार झालेला आहे ना बाबू?
धन्यवाद, आपका आभार है. मुझे दो दो मिनट बोला है.
काय कालायचं? चला मग बाय बाय. राहता का वस्तीला? तुझं कपडं नेहमीच कोणाला पण मॅचिंग होतात ना. मग आता काय, आता आमची भाग्य थोडी मागे लागणार आहे बाबाला, आईच्या मागे ना. जाते का वावलोलीला? जा. मी नाही खाल्ली केळीची भाजी. तिकडे बघा काय म्हणते आई ना मी मॅचिंग मॅचिंग. यांचा काय राहिला नाही ना. काय चार्जिंगला लावला होता?
मोबाईल घेतला.
किती लावली ती अशी चार्जिंग?
त्या चार्जला 5000 चार्जिंग.
ती बघ कशी हाल होती कंबर. ए बाई इकडे बघ. ऐ जाते का?
बाबा जल्दी पकड़ो.
हे बघा आमच्या इथे खूपच लांबून पाहुणे आलेत. अलिबाग पोयनाडचे भाऊ आणि बहीण आली. भाग्याची मावशी आणि काका आत्ताच आले, त्यांना यायला वेळ लागला कारण लांबचा प्रवास होता ना. दर्शन चालू आहे, भेटू आपण नंतर. मग कसा झाला तुमचा प्रवास?
हो, खूप छान. खूप दमायला झालं,
वर्षातून आलेत आमची तर, गेल्या वर्षी गणपतीला आले होते आणि यंदा.
खूप दमायला झालं.
हा,
10 वाजता निघलो होतो, 4:30ला पोहोचलो.
आणि आमचा लुडो पहा,
गाईज, आता लुडो खूप मोठा झालाय.
कारण
मी तेव्हा फर्स्ट बघितला होता तर लुडो.
तू लुडो आलता तेव्हा तू पाहिला होता ना.
वा, खूप छान.
आज व्हिडिओ केली की नाही माहीत नाही गौरूबाईची. सकाळी आणली नांदगावशी गौरूबाई ही आणि कुठे व्हिडिओ बहुतेक मला जमलीच नाही करायला.
हल्दी कुंकू, हल्दी कुंकू.
पैसे काय फेकून देते?
कुठं पैसे
हे काय?
तिथे ठेवलं त्यांच्या आले.
तू तिकडे जाशील लुडो.
आजचं जेवण सर्वांच्या घरी हेच असणार, आमच्या घरी पण हेच. बिरडा भात, माठाची भाजी, वड्या, पापड, पापड्यात चामटी.
गाणं लावून ठेवा ना तुम्ही, का लाईट गेली?
पुरणपोळी मला काही काल जमली नाही, त्याच्यामुळे बनवायची आज.
गाणं लावून ठेवायची दे. नाही, आता उद्या जाईल.
गाणी लावतो आम्ही, पण तिथेच नेमकी ही पिन लावले ना. आणि आपले बाप्पा
उद्या लावू, आज नाही.
कोण घेऊन जाणार तुम्हाला?
आणि आमची आत्या. मंडळी तुम्ही बसा, आम्ही आलोच. आणि आई बाप्पा आली होती, ती आत्ताच गेली. आत्ता वाजलेत 5 आणि आमची मंडळी आली 4:30 वाजता. रात्रीच्या जेवणाला बनवली वाटाण्याची आमटी, माटाची भाजी, केलफुलाची भाजी, अळूवडी आणि पापड. गौरीपूजन आमचं दुपारी 12-12:30 झालं आणि पूजन व्हायच्या आधीच आई पप्पा आले होते. आणि भाग्याच्या रूपामध्ये देव आलेला की काय काय माहिती, कारण की दोन्ही पानावरचे तिने चामट्या घालल्या. केलीच्या पानावर किंवा दिंड्याच्या पानावर मी नैवेद्य देते, कधी कधी प्लेटमध्ये पण देते. आणि गौरूबाईची ओटी भरली होती, तर बाजूला साडी आणि नारळ ठेवला आहे. इकडे रात्रीचे पुरणपोळ्या बनवायचा प्रोग्राम चालू आहे. फुलांच्या गौरी येतात तेव्हाच बनवायला पाहिजे होत्या, पण तेव्हा मी करंजाला केल्या ना, त्यामुळे मग तेव्हा नाही केल्या. आता ह्या पाहुण्या आल्या तर म्हटलं चला मला पण मदत करा. तर ही मावशी बोलत होती या पुरणपोळ्या बनवायला आणि टेस्ट करायला. इकडे आमच्या एवढ्या पुरणपोळ्या झाल्यात आणि अजून बाकी आहेत बनवायच्या.
तो मग टाकला, एक जोड झाला असेल.
भाग्या काय झालं तुला?
दोन राहिलेत लाल फंटूस एक आहे. कुठे गेलं पाहिजे.
आमची भाग्या रुसली, फुगळी फुगळी.
बघ, तो सोडला ना तो झाला.
भाग्याचं चिल्लर वरून चिल्लर भांडण झालंय.
तो माणूस धरला का तो लगेच येतो हातात.
बाई इकडे बघ,
नाही, तुला डान्स करायचा होता.
आमच्या भाग्याला डान्स करायचे, पण डान्स करायला आता कोणच नाहीये. या मावशीने तिला डान्सची सवय लावली आणि आता तिच्यावर डान्स करत नाही. आणि इकडे जुगार हसत खेळत.
दोघ्या
खोटा खोटा आहे हो.
अरे उलटी मांग
तो माझा लुडो कुठे जावले?
हात मग
हे लुडो कुठे दाखव.
हा बघ लुडो इकडे. जरा उठून ब्लॉक केलं तर चांगलं.
लुडो.
आमचं भाग्य ते त्यांची चिल्लर घेतली आणि आमच्या भाग्याला असं वाटलंय की भाग्याची चिल्लर घेतली. बाबू. रात्रीचे वाजलेत 12 आणि आता शकरोबा आलाय गौरूबाईला न्यायला. म्हणजे आम्ही तोरण बांधलेला असतो ना चामट्या आणि पापड्यांचा, तो कंप्लीट 12 वाजता हलणार. तुम्हाला दिसतंय का पहा, हलतंय की नाही. आणि मग 12 नंतर गौरूबाईचा चेहराच उतरतो. जे चेहऱ्यावर तेज असतं ना ते पूर्ण जातं. मला या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता, तर मी गेल्या वर्षी नीट निरीक्षण केलं होतं. 12 वाजायच्या 1-2 मिनटं आधी आणि 12 वाजून गेल्यानंतर, शकरोबा आल्यानंतर, तर खरोखर ते तसंच झालं होतं. जे चेहऱ्यावर जे आधी जे हास्य असतं ते नंतर नसतं. आणि काही ठिकाणी गडू ठेवतात 12 वाजता आणि त्यावर टोपी ठेवतात, मग ती टोपी हलते. मग यावरून समजावं की शकरोबा आलाय गौरूबाईला न्यायला. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग, डोला भरिला पाणी ग तिला जड झाली पाऊला ग. 12 वाजून गेल्यानंतर गौरूबाईला पापडी भाजून द्यायची आणि मग चहाचा नैवेद्य दाखवायचा. आणि मग अशी माझी पुरणपोळी जेव्हा झाली होती तेव्हा मी पुरणपोळीचा नैवेद्य पण लगेच दाखवून घेतला होता आधीच 9 वाजताच. ते बघा शकरोबा आले तर कशा पापड्या हलतायत. आमच्या लुडोला पाहुणी माणसं खूप आवडतात. तो पहा कसा जाऊन झोपलाय मांडीवर, कधीपासून तिच्याकडे गेलाय तो. आणि मग आम्हाला पण चहा ठेवला मी. लुडो, मला तर कपात चहा आवडत नाही, डिशमध्येच आवडतो. ए लुडो, तू कुठे जाऊन बसला? लुडो लागी म्हणून बसलाय का? जो जिंकेल त्याला लुडो भेटेल. लुडोचं असं झालंय, मम्मीकडे जाऊ की मावशीकडे जाऊ, इकडे जाऊ की तिकडे जाऊ, तर तो डायरेक्ट लागीतच जाऊन बसला. जो जिंकेल त्याला आम्ही लुडोला देऊ. नाही बाबा, आम्ही नाही देणार आमच्या लुडोला, विकत पण नाही आणि फुकट पण नाही बाबा. आमचा लुडो खूप भारी आहे.
काका सुटलं.
काका सुटलं. आमचे काका जिंकले 1 रुपया. जिंकेल त्याला फक्त 1 रुपया. आमच्याकडे चिकूट माणसं आहेत ना आम्ही.
आम्हाला 1 रुपया येतो आहे का आमची दादूला.
आम्ही काही जुगार वगैरे खेळत नाही, पत्ते बित्ते काही आवडत नाही आम्हाला, पण असंच टाइमपास. गेल्या वर्षी आम्ही सर्वजण एकत्र होतो ना, भरपूर जणी आलेल्या बहिणी, भरपूर जणी म्हणजे तिघी जणी आल्या होत्या, त्यातल्या दोघी जणी आल्या होत्या आणि आमचा
आम्ही जुगार खेळतो, जुगार. अगरबत्ती लावते ती.
दोन लावा दोघांचे.
डान्स वगैरे चालू होता. यंदा काही नाही, एक ताई येऊन गेली, ही आज आली आणि आमची छोटी मावशी काही येणार नाही, बिमार झाली आमची छोटी
अरे दोन लावलं ते.
घे घे पन्नास.
मावशी ना. जाऊ आपण तिला पण पाहायला.
आणि आता यांचा जुगार चालू आहे 1 रुपयाचा.
आमचा घरातल्या घरातच आहे हो, नाही तर कोणीच घेऊन येणार.
घरातल्या घरात जुगार. आता मी पण जाते थोडीशी खेळायला. 1 रुपया.
जाऊ दे, आजच्याच दिवस आहे ना, एवढं किती संपणार आहे.
आज आमची गौरूबाई जाणार, बाप्पा पण जाणार,
काला नववा.
आमचे लुडो पण आला.
लुडो शेट या.
ही बघ कुठं चालली.
नुसती लाल पानं दिले ना, एक नौका तरी द्यायचा भाई. ओ भाई थांबा, तुम्ही पैसे काढून घेऊ.
शक्रोबा आल्यानंतर गौरूबाईचा चेहरा कसा उतरतो.
बस मग काला नवा मला पण नाहीच आहे.
12ला आले, 12 वाजता आल्यानंतर त्यानंतर एकदम चेहरा असा उतरतो, चेहऱ्यामध्ये फरक दिसतो.
जोकर.
आमची भाग्या रुसली, ती परत गेली होती, बोलते ही तुम्हीच जिंकता आणि तुम्हीच खेळता, मला पत्ते चोपायला देतच नाही.
अरे जिंकली वाघ्या, जिंकली जिंकली वाघ्या जिंकली.
नाच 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 नाच.
किती रुपये भेटले भाग्याला?
किती धाव आला लागला
फक्त 3
4 रुपये भेटले ना, 4
कशाला डाव.
रुपये.
3 रुपये.
1 2 3.
हे बघ पंडूचा जोर नव्हता काय.
आम्हाला पण कळणार.
आणि लुडो परत तो बोलतो लांबची मावशी आले ना लवकर येणार नाही, आता बसू दे.
आता परत येणार नाही, डायरेक्ट मोठा झाले ते, डायरेक्ट त्या बड्डे बिड्डेला आली बिली मग.
त्याचा बर्थडे उन्हाळ्यामध्ये.
ए मम्मा, ए मम्मा, काय बोलतेस का तू अशी? आता पिछा मग, आता चुटलं तर पिछा.
हा चपक चपक थांब.
ए लुडो, ए लुडो मावशीकडे गेला का? अरे
बघ वरती बघ ना भाई.
अरे इकडे पाहिला.
बच्चे दे ना मला रोज एक आज एक नवीन माणूस भेटलाय मला, मस्त वाटतंय.
आहे गाईज, मी
काय नाही ग, पाच पानात
काय नाही, आम्हाला पण नाही.
आता पान पत्ते खेळायला बसले आणि मला पहिलाच डाव लागला बसल्या बसल्या, आणि आता त्याच्यानंतर मला डाव लागणार नाही ही 100% गॅरंटी आहे.
एक जरा पंजरीला पंजरी घे पत्ते.
हा चला पत्ते खेळायला. आणि हा मला दुसरा डाव लागला. असाच आम्ही 5 पानच खेळतो.
आणि मध्ये पहिला डाव लागला मला, डाव लागायचा नाही. तिसऱ्या डावाला पहिला दुसरा डाव मला लागला.
पहिला डाव मला लागला, दुसरा बहिणीला लागला आणि तिसरा आता मला लागला.
हा नंतर डाव लागणार नाही. अरे किती खोटा बोलायचा माणसानी, नंतर डावच लागणार नाही.
आणि
अरे हे काय डाव लागणार आहे? पहिला डाव रे पाना बघली पण नाही आता त्याला कसं सुटली. अय असं केलं का?
गौराई देवी खुश झाली वाटतं.
आणि आम्ही असं 5 पानच खेळतो का 1 रुपयाच लागे.
हा
मी तेच बोलली आता एवढी वर्ष आली, आता जरा रुपये
हे माझे थांबा, तुम्हाला 5 रुपये देतो, ते द्या इकडे.
घे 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 पाना घे पाना घे, चल पाना चपक
वाढायला पाहिजेत ना.
लावलं ना
चपक कर काय ते.
जरा ना आवाज कमी झाला. आता 1 रुपये, आता 1 रुपयाला काही आपण एवढं हे नाही होत.
पंडू झाला म्हणून पटकन सुटते.
आधी खूपच असं हे व्हायचं 1 रुपया 1 रुपया, आता काय 1 रुपया आपण सहज उडवतो, पण यांनी 1च रुपये ठेवले अजून.
ये
चला नव्याचा दशा हे बघा, खोटा केलं आले खालची मागची मागची पुढची पाना सगळी बघत आहेत.
आमची आत्या म्हणते तिला अडीच आहे का, कारण तिला तो भुत्या आहे म्हणजे जॉकर आहे.
ठेव, नको दाखवू.
गोबी यांच्याकडे खोटी.
जोकर घे,
खोटी ठेवली होती तुम्ही.
जोकर भेटते घे.
आम्ही खरी पण ठेवलं खोटी पण ठेवतो.
आम्ही प्रत्येक पानांना नावं ठेवली आहे का. हा बादशाह, याला काय बोलतो बादशाह मसाला, यो नवरा म्हणजे नववा,
आम्ही खरी पण ठेवतो ना खोटी पण ठेवतो जाकर.
आणि या आठ्याला आम्ही इठ्ठल बोलायचो का, आठ्याला इठ्ठल.
छक्क्याला सखा मामा.
नको थांब ना.
अरे वा, चक्क मी सुटलो का गेम झाली?
छक्क्याला सखा मामा.
हे बघा, खोट्ट घेऊन सुटलं, खोट्ट घेऊन सुटलं बघा.
चौका टाकला ना त्यांनी.
खोट्यांचा कसा जोड लावलाय बघा याई.
अरे आम्हाला सवय आहे खोटा करा करायची ना, खरा खोटा ठेवायची सवय आहे आम्हाला.
आम्ही याला ना सिक्सला काय बोलायचो, सखा मामा.
सखा मामा.
आणि पायगुडे बंधू कुठे गेले?
हे काय?
आणि हिला आणि हे पायगुडे बंधू म्हणजे सेवन आणि तिरीला तरस बोलायचो.
आणि दुरी पुरी.
आम्हाला तिरी कोणालाच आवडत नव्हती.
आणि हा चौक
ये राणी.
म्हणजे ही येड्यांची शाळा जत्रा असं असतंय ते.
मामा. चौक मामा.
काय पण नावाड्या होत्यात. बाबे बाबी बीबी ठेवायची ते आहे ना.
पिस्सा पिस्सा पिस्सा. आमचे मिस्टर जिंकलेले आहेत, त्यांना 4 रुपये मिळालेले आहेत.
अरे पैसे कोण मी काढलेच नाही पण पैसे
मग
उई, ये आधीच लावलं.
कोणते मी सुट्टे घेतले.
मला.
अरे मग
कुठं घेतलं?
ठीक आहे चला, आपण दोघांचं लावतो इकडे.
बरोबर ना. बघा कसं साडू साडू 1 रुपयासाठी पण.
अशा कशा पैसे आहेत ते डावातले.
इथे इथे सगळे स्पर्धक आहेत.
हा.
आणि हा डाव आमच्या सोनूला लागला. नाही नाही गाईस, तुम्ही पाहू शकता मी अशी आडीच होती आणि मी अशी आता सुटलेली नाही.
हा.
आम्ही एक एक पत्त्यांची अशी वेगवेगळी नावं ठेवलेली ना. आणि घरी 1.5 दिवसाचा गणपती असायचा माझ्या माहेरी, तेव्हा आमच्याकडे एकच दिवस तो असायचा ना, तो दिवस आणि एक गोकुलाष्टमीचा. आम्ही घरी श्रीकृष्ण जयंतीला जागायचो आणि असं गौर गणपती गौर पण असायचं तर जागायचो.
नाही आहे.
त्या दिवशी आम्हाला कोण झोपा लवकर असं नसं बोलायचं, आम्ही
हाय मला तर ठेवाचा
हिला फट्टे आलाय.
जागायचो आणि मग
फट्टे आता काला आला.
तेच
नाही नाही, आता काला आहे.
5-6 वाजता झोपायचो.
आता मला येणार नाही बदलाची.
आणि मग आरतीला असं उठत नसायचं.
तेच करतात.
पप्पा आमचे बोलायचे की उठा आरतीला, वाटलं तर तुम्ही परत
लाल बदललं काला पडतो पण हे घे.
आम्हाला पण नाही
झोपा. अजून कुठं आलंय, अंघोळी झाल्यावर कुठे झोप लागणार, कशी आपण डुलायचो.
येतील. पण आपण पूर्ण जायसर पूर्ण दुपारी 3-4 वाजे.
एक एक पान त्या टाकायचा आता जो आपल्याला लागतो तो.
एक एक काढा
आता पानं संपली पण यातलं कोणच सुटलं नाही.
पिसा.
आता त्यातली एक एक पानं टाकायचं, न
मग टाका आपली.
एक एक काढा का?
दाखवता टाकायची. बहुतेक आता त्याच त्याच याच्यावर असेल. मी पण आडीच आहे.
जाऊ दे, दाखवायचे त्यात काय एवढा. चल.
कशाला,
दाखवलं मी. चल इथं बघ,
मी आडीच होती.
केरी.
दे एक पण.
तिरी होती इकडे दश होता
टाकला मी.
आता प्रत्येकाने एक एक पान
बादशाह.
1 2 3 4 ना 5.
काढलंय आणि कोणाला आता इथे बघू. ओय पहिला तिला द्यायला पाहता ना.
नाही बरं तिकडून पिशवी होते, मी बेसली ना ती.
असू दे, बरं आहे, चांगला पत्ता दिले मला. अगो बाई, मला माझे माझे चौके दोन पडले होते
आणि मला हा पान आलाय आता.
घ्या.
आणि मी तिसरा ठेवला होता.
आता बघू.
असं पण पडलं होतं.
हा असं मामा मी धरून ठेवले.
बासो मामा आला. दाखवा ना कोणता बासो मामा. यो आमचा बासो मामा.
आणि म्हणजे सत्य कोणाकोणाकडे आहे?
ज्या घरी आहे कुठं ज्या घरी
सत्य
सत्य कुठलं तुला सत्य माझ्याकडे आता मला म्हणते.
हा
आणि एक माझ्याकडे आहे.
चल
मग पण
हं. तुम्ही आडी आहेत का? आडी आहेत. अग दे बस.
ती बघ नाही एक्के होती.
एका या चोराला मारलं दास्या.
एक्का एक्का वसून आला, एक वाटला तेव्हा तुम्ही कशा हे पण एक्के.
मी आधी तिरी आणि गोटूवर होती, नंतर छक्का आला.
अडीच होतो काय?
<laughs> मला आठ्या आला.
आठ ते
अगरबत्ती लावली होती म्हणजे डाव पटापट येते.
हा, जुनी आठवण.
ए लागे कोण आहे?
दोन.
त्या आमच्या लुडोची काय अवस्था झाली बघा, पण तो तिथंच झोपलाय.
वाटलं.
माझ्या लुडोलाच फार चेंबून ठेवला तू.
त्याला काय झोपलाय?
लुडो ये बाबू इकडे ये.
त्याला खूप माया लागली ना मग
ए
तो
मांडीवर.
ऊ.
पाहुण्यांकडे पण जातो.
बघ किती त्याला आहे का काय त्याच्या मम्मीची आठवण? बघ कसं मावशी जवळ झोपलाय.
आहे आहे मम्मीची एक आवाज दिला तर तो उठला आता.
हा, मग कसं मस्तपैकी झोपलाय. मला आता या गोष्टीवर थोडा नाश्ता येऊ द्या.
खरंच आहे का?
अरे 8 वाजता आम्ही बसलो, 1 वाजे नाश्ता
झोपला बघ ना. कमट
या रोजी तुम्ही पत्ते खेळता का?
नाही, चहा नाही, पाणी नाही, कधीपासून पत्ते घालता.
सोनूताई सोनूताई तुम्ही काय खाणार?
ते उजर.
तुम्ही काय देणार ते खाणार.
काय नाही देणार घरी जा.
का म्हणून एवढ्या अख्ख्या दिवसाचा प्रवास करून आम्ही इथे आलो.
नाश्ता करून करायला घरी जाणार आहेत. नाश्ता करून करायला घरी जाणार आहेत.
आणि आमच्या त्या टीव्हीतले अक्का साहेब अशा गुतल्यात, अडकल्यात.
अक्का साहेबांकडे कोणाचं लक्ष नाही.
दस्य जपून.
आता मी पुन्हा अडीच आहे, अशी बरीच वेळा मी अडीच झाली, पण दोन डाव घेतले. 5 पानात लगेच अडीच असते. पण आता बघू यांनी काय दिले मला.
वन.
हे बघा याई काय दिले मला.
सुटली.
दुर्री दुर्री खाता कपुरी.
दोन आहेत.
अरे वा, मा बायको सुटली.
मला काय बाप, जोर नव्हता बघ.
12:45ला बायको सुटली, 1ला 2 मिनिटं बाकी असताना.
काहीच नाही.
जशी लागीच लावणार आहे लगेच.
थांबा, आपण पैसे घेऊ, पैसे रुपये घेऊ आपण, रुपये.
दोनच आहे का काय एक?
अरे पण 1ला 2 मिनिटं बाकी असताना सुटली तू.
एक बारका दोन.
थांबा, आधी आपली भांडी घासूया. म्हणजे ही भांडी आहे का. एक एक शब्द त्या ते लग्न झाल्यापासून मी आज पत्ते खेळायला बसले एवढ्या वर्षांनी, 7व्या वर्षी.
नाही मग सांगा जरा, आपण बसलो असतं ना पत्ते गेला आपण लागी कोण लावायचा?
काय बाता करीत बसलं आणि लागे याही लावले नाही ना, आता बाता करीत बसलं.
हा, तू
आणि अशा रीतीने माझे मिस्टर सुटलेले आहेत.
पाचशेवर.
सुटलेले नाही, त्यांना डाव लागलेला आहे आणि त्यांना 4 रुपये मिळालेले आहेत. अभिनंदन.
अभिनंदन, धन्यवाद.
एरवी 4 रुपये कुठे जायत असतील समजत नसतील.
लाठी करा आला तो.
ते जाऊ दे, असं पत्ते केलेलं बसले, पण एक एक शब्द जुने लहानपणीचे आठवायला लागलेत. 1 रुपयासाठी किती.
चला माझ्याचकडे येत.
ओ
तरी
एक 5 रुपये.
तिकडे नाही इकडं.
तरी आरती भारती नाही अजून ती असं तर तो वागड कोणी मिटवला असता.
काहीच नाही.
एक एक म्हणजे बारीक लहान लहान असताना एक एक रुपयासाठी कसं असं हे व्हायचं ना.
या आले दोनदा.
आता लाल एक्का जॉकर आहे आणि आमच्या अक्का बोलते एक्का येऊ दे.
गोविंदा.
तिच्या आधी मी आदल्या गाडीलाच एक्का आला.
आणि नंतरच्या गाडीला आला.
तो ते गेलं जारीला.
तारासे शाबास.
कोण सुटला?
नऊ क्या.
सुटलं ग बाई, सुटलंच नाही ते.
माझं तो पडला नाही.
तुम्ही कधीपासून सुटलंच नाही ते. मग इकडे अगरबत्ती लावली ना, माझे मिस्टर लगेच सुटले.
म्हणजे तुम्ही पण एक लावून या.
नको नको, आपटीला आपट माणूस आहे.
या, ती एक काय आहे विरा?
तुम्ही तिरी टाकली ना, आता तिरी देतात. ये ही पानं माझ्याकडे, ही पानं माझ्याकडे बघते एक काय म्हणते.
खुश आहे का हो तुमचं?
ए घे ती.
तिला राणी पाहिजे होती आणि हिला राणी पाहिजे होती आणि यांच्याकडे राणीचा जोड.
राणी लगेच अगदी सुटली असती बरोबर.
आणि आका म्हणते आता आका तर आधी आहे ना.
मी राणीवर बसलो होतो.
किती नशीब आहे ना मला दोन
हा.
थांबा ना.
राण्या आल्या आल्या.
आणि आका तिला म्हणते, तुला दिली असती तर तू सुटली असती राणीशी, बरी झाली नाही दिली.
तुम्ही मला दिली असती तर अशी म्हणली.
नाही, हिने दिली असती तर बोलते ती ही सुटली असती सोनू, आणि म्हणते बरी झाली नाही दिली, आका बोलते.
नवा.
पैसे ला, पैसे ला, पैसे ला.
दोनचा या.
हा.
चार झालं.
चार झालं. हे राहिले ते पाठी बघ मुलाखत घेणार.
आमच्या घरी 1.5 दिवस गणपती असायचा आणि गौरूबाई, तर आम्ही खूपच मजा करायचो. तो एक दिवस आम्हाला किती भारी वाटायचा, एन्जॉय करायचो. आता इथे कसं आमच्याकडे कोणच जास्त माणसं नाही आहेत ना, त्यामुळे आम्ही किती 4 जण आहोत. 4 म्हणजे त्यात पण काही असतात इथे, काही नसतात, त्याच्यामुळे आरतीला पण खूपच कमी माणसं असतात.
तू घे.
आणि मग 1-2 जणांचा आरतीचा आवाज किती येणार, एकदम कमी. आज भरपूर होती माणसं आरतीला, पण आमच्या भाग्याने काही व्हिडिओज बनवले नाही. आमची भाग्य आहे इकडून तिकडून. आता तिची आरती बोलून बोलून पण पाठ झाली. 5-6 दिवसावर तिची आरती अजून पाठ झाली. काय ग, 21 दिवसाच्या गणपतीला तिला रोज पाठवली होती, ती जास्त आरती पाठ झाली.
लवकर या ना.
हे आमचे मिस्टर पुन्हा आता त्यांना डाव लागला, घासा भांडी तुमची. आणि हे मी ओढून मला आता जॉकर दशा आहे ना होता.
दे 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 दे.
आणि हे किती खाऊ घेऊन आलेत काय, वेफर्स आणि काही शेव आणली. या मंडळी नाश्ता करायला, या मंडळी नाश्ता करायला.
3, 4, 5, 6.
आमचा लुडो किती गाढ झोपला तो तुम्ही पाहिलाच असेल.
घ्या.
लुडो वेफरच्या वासाने आलाय आणि आता तिकडे जाऊन खातोय. फक्त 7 रुपये जिंकले आम्ही. 3 वाजेपर्यंत खेळत होतो आणि 3:30 वाजता झोपलो. तर चला मंडळी, बाय बाय.